नाशिकच्या सातपूर भागात खाजगी क्लासमध्ये बेंच पुढे घेण्यास सांगितले असता त्यास नकार दिल्याच्या कारणातून मनात राग धरून दोघा अल्पवयीन मुलांनी यशराज गांगुर्डे या विद्यार्थ्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत यशचा दुर्दैवी मृत्यू झालाय. CCTV फुटेजवरून सातपूर पोलिसांनी दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकच्या सातपूर भागातील अशोकनगर येथील पवार संकुलात राहणारा यशराज गांगुर्डे खाजगी क्लासला जात होता. शनिवारी रात्री रस्त्यात तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्याला क्लास चालक म्हस्के यांनी त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तिथून तात्काळ पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवलं. यावेळी डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. नेमकी ही घटना कशामुळे झाली हे स्पष्ट होत नव्हतं. अशातच पोलिसांनी यशराज याचा भाऊ तुकाराम गांगुर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून क्लास परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. यात यशराज याला त्याच्याच क्लासमधील दोघा विद्यार्थ्यांनी बेदम मारहाण केल्याचं दिसून आलं. यानंतर पोलिसांनी दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.